बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, दोन संख्यांची बेरीज दोनशे छप्पन असून त्यांच्यातील फरक चौसष्ट आहे तर त्यापैकी मोठी संख्या कोणती? मित्रांनो, मोठी संख्या काढण्यासाठीचं सूत्र दोन संख्यांची बेरीज अधिक फरक भागीला दोन. आता इथं दोन संख्यांची बेरीज दोनशे छप्पन, फरक गणित म्हणते चौसष्ट आहे, याला भागीला दोन. ही कंसातील बेरीज मित्रांनो तीनशे वीस भागीला दोन, तीनशे वीसला कंसातून काढा भागीला दोन म्हणजेच एकशे साठ हे उत्तर, अर्थात मोठी संख्या एकशे साठ. अशाच पद्धतीनं एखाद्या वेळेस लहान संख्या काढायची झाली तर काय सूत्र आहे सर मित्रांनो? लहान संख्या काढण्यासाठी सूत्र दोन संख्यांची बेरीज वजा फरक भागीला दोन. आता इथं दोन संख्यांची बेरीज दोनशे छप्पन आहे, फरक वजा करा, फरक आहे चौसष्ट, याला भागीला दोन. ही वजाबाकी एकशे ब्याण्णव भागीला दोन, कंसातून काढा एकशे ब्याण्णव भागीला दोन, अर्थात हे उत्तर शहाण्णव. शहाण्णव ही लहान संख्या. आपल्याला प्रस्तुत प्रश्नात मोठी संख्या विचारली मित्रांनो, मोठी संख्या एकशे साठ हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.